स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर जर वृद्ध शेतकरी बैलाच्या जागी स्वतःला ठेवून आऊत ओढतोय आणि बायको मागून आऊत हाकते ही हा व्हिडिओ जेव्हा मी बघितला तेव्हा रात्रभर मला झोप लागली नाही अहमदपूर तालुक्यातली ही घटना आहे मी माझ्या लातूर जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं की हा व्हिडिओ मनाला वेदना देणारा आहे आणि त्या कार्यकर्त्यांना सूचना मी केल्या लातूर जिल्ह्यातल्या आमच्या क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली थोडी थोडी वर्गणी सगळ्यांनी जमा केली एक लाख रुपये वर्गणी झाली आणि मार्केटमध्ये जाऊन एक चांगली बैलजोडी आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी विकत घेतली आणि आज वाजत गाजत त्या अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार या वृद्ध दाम्पत्याच्या शेतामध्ये ही वाजत गाजत बैलजोडी नेली आणि अवताला झोपून कासरे त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये दिले त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्याला नव्यानं लाईफ वाढवणार आहे आणि त्या वृद्ध दाम्पत्याशी मी बोललो तर त्या मुक्ताबाई पवार यांची प्रतिक्रिया अशी होती की माझ्या मालकाच्या खांद्यावरचा झू कधीच उतरणार नाही असं मला वाटत होतं पण तो तुमच्या संघटनेमुळे उतरला आणि आज गेलेली कातडी पुन्हा एकदा बुजून परत देईल अशी भावना त्यांनी व्यक्त केल्यावर माझ्या डोळ्यात पाणी आलं सरकार काय करत आहे सरकारने फक्त वल्गना केल्या मोठमोठ्या घोषणा केल्या पण सरकार मदतीला धावलं नाही कुठलं राज्य तुम्ही चालवताय तुमच्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं होतं अशी म्हणायची वेळ आमच्या सारख्यावर आलेली आहे सग्ड़े ला, सग्ड़े ला मला आनंद झाला माझी भावना झाली पण ते सरकारनं का करावं सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं झालं बैल देव काय कर्ज माफ करावं मालाला भाव देव सगळ्याच माझ्या वणीच करावं त्यांना माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही सगळ्या जगाचं समाधान हो ज्याला शेत माझ्या वणी का त्यांचं कल्याण हो तुम्हाला बैलजोडी दिली उद्यापासून बैलजोडी लावून काम करणार हा बैलजोडी लावून मी काम करते माझ्या खांद्यावरला जो उतरला माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते मला आनंद झाला त्यांना धन्यवाद देणाऱ्याला काय सांगाल बाबा आजोबा तुमचं काय काय वाटत बैलजोडी मिळाली आज तुम्हाला बैलजोडी मिळाली मला आनंद झाला सगळ्याला आनंद झाला मला आनंद झाला तस सगळ्याला आनंद व्हा <laughs> उद्या भारताला जेवढे कुंडी आहेत तेवढ्याला असाच था म्हणजे हो मला जसा आनंद वाटायलाय तसे त्याला बी आनंद हो त्याचं कर्ज कमी हो परत मालाला भाव मिळाव तिथून हे सगळं ह्याच कर्ज माफो माप तर हा मला आनंद बैल आमच्या तेबी ते बी माणसंच आम्ही जो ओढलो म्हणून आम्हाला दिला असं नाही सगळ्याच कर्ज माफ करा मला भाव देव सगळं करा शासनाकडून पन्नास वर्ष झालं शेती करते आमचे नवरे मग पन्नास वर्ष झालं बैल होते चाळीस वर्ष स्था। मग त्या बैलावर असं तसं करत होतो मग दहा वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जो घेऊन वडत मी कोळ पाहनते ते एवढे शेती आम्ही असंच करतो हरभरा पेरो काय बी पेरो कोणी साडे पे पेर जमीन है। मला लाग लाग है। जमीन आम्हाला हे करता येईना